फुलंब्री आंदोलनामुळे चर्चेत असतात कधी स्वतःची गाडी पेटवता तर कधी गळ्यात लाखोंच्या नोटा घालून भ्रष्टचारी अधिकाऱ्यांना ते वटणीवर आणतात हे आपण आधी पाहिलंय आज पुन्हा मंगेश साबळे हे त्यांच्या अनोख्या आंदोलनामुळे चर्चेत आलंय तर त्याचं झालं असं की फुलंब्री तालुक्यातील सध्या पाण्याची भीषण टंचाई आहे अनेक पेपर वर्क करून सुद्धा मुख्य अधिकारी त्या पत्राची दखल घेत नसल्यामुळे आज मंगेश साबळे चक्क साडी घालून डोक्यावर हांडा घेऊन ते जिल्हा परिषद कार्यालय संभाजीनगर येथे पोहोचले नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जल जीवन मिशनच काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पाईप सडायला आले मात्र जल जीवन मिशनच काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनच उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पाईप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं नाही कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी महिना तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष का काय असं वाटायला भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतंय डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जलजीवन जीवन मिशन च काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या सिओनच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगण लावल्या असतील म्हणून हे काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवाला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जल जीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे भ्रष्टाचार केलाय चार, के चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी आणि म्हणून जेवढं पायंगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला सुद्धा पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हा जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदारांना काम कंप्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कंप्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होत आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे चे आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलोय की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जलजीवन जीवन मिशनच आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिलं नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या शिवलोकांनी टक्केवारी घेतली असावी त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्षण आहे यांचं कामावर लक्षण आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला हा जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन हे लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कम्प्लीट झालंय आणि म्हणून सीओ तात्काळ मीटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येत आहे माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर पाणी आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मेना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान मंगेश साबळे यांच्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा